द्वारका सर्कल असेल, शालिमार चौक असेल, जुनं नाशिक असेल, मुंबई नाका असेल, या सगळ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण देखील झालेले आहे. शहरातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि टॅक्सी आणि रिक्षा स्टँड जे आहेत ते सगळे अनधिकृत आहेत. कुठेही रिक्षा लागतात, कुठेही टॅक्सी लागतात आणि त्याच्यामुळे खूप मोठा केऑस ह्या द्वारका सर्कलवरती, शालिमार सर्कलवरती, मुंबई नाक्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतं आणि त्यामुळे ट्रॅफिकला खूप मोठा अडथळा निर्माण होतो आणि ट्रॅफिक जामचे प्रश्न सातत्याने आपल्याला दिसत आहेत. काल महानगरपालिकेने काही अतिक्रमण काढलेलं आहे आणि आज देखील त्याची कारवाई सुरू आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये ही मोहीम जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवावी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि पोलीस आयुक्तांनी. आणि त्यामुळे त्यांना आज मी आज काही स्पॉट्स दाखवलेले आहेत आणि काही त्याच्यामधल्या काही बसस्टँड असतील, काही ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून तातडीने ह्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते आणि नॅशनल हायवेला देखील सांगितलंय की तुमची हद्द जी आहे तुम्ही आजच्या आज निश्चित करा आणि त्याच्यावरती खडीकरण आणि कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण जे काय असेल ते करून घ्या. त्याच्यासाठी लागणारा निधी जर कमी पडत असेल तर मी सर्व माझ्या अधिकाऱ्यांशी बोलून तो आपल्याला उपलब्ध करून देईल. परंतु ही मोहीम जी आहे, नाशिकमधला पार्किंगचा विषय असेल, ट्रॅफिकचा विषय असेल आणि अतिक्रमणचा विषय असेल, हा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये अतिशय टार्गेटवरती, हिटलिस्टवरती घेतलेला आहे. कारण नागरिकांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जायला लागतंय, नागरिकांना चालता येत नाही, टू व्हीलरवरती चालता येत नाही आणि त्यामुळे सर्वच डिपार्टमेंट्सना एकत्रित घेऊन आज ही मोहीम करण्यात आली. राजकीय हस्तक्षेपाचा याच्यामध्ये विचार करू नये. कोण याच्यामध्ये आडवं येत असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय माननीय पोलीस आयुक्त असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील त्यांनी कारवाई करावी आणि नुसती अतिक्रमण काढून न थांबता त्याच्यावरती डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, रस्त्यांचं रुंदीकरण असेल, फुटपाथ असतील, काही ठिकाणी सिग्नल लावण्याच्या व्यवस्था असतील, काही बस थांबे जे आहेत हे रस्त्याच्या मध्ये आहेत ते शिफ्ट करण्याचे असतील, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सुचवलेल्या आहेत. ते काही कर्मचारी ह्यांचं निश्चितच संगनमत या सगळ्या अतिक्रमण विभाग म्हणजे जे लोक अतिक्रमण करतात त्यांच्याशी आहे. आयुक्त मॅडमशी माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे. ज्याच्या भागामध्ये पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचं अतिक्रमण होईल त्यांच्यावरती थेट कारवाई निलंबनाची करावी अशा सूचना आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना परवाच्या बैठकीमध्ये महापालिकेमध्ये जाऊन मी अडीच तास बैठक ह्याच्यावरती घेतलेली होती आणि त्यांना तसं सांगितलेलं आहे. आपण बघतोय की काल अतिक्रमण काढलं गेलेलं आहे, भुजबळ साहेबांनी पण त्याच्यामध्ये लक्ष टाकलेलं होतं आणि तुम्हाला सांगते की आज दोघंही अधिकारी माझ्यासोबत आहे, त्यांनी देखील आता हा विषय जो आहे हा हिटलिस्ट वरती घेतलेला आहे आणि पुढच्या काही कालावधीमध्ये आपण आठ दहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण काढण्यात येईल.
अशी ऍक्टिव्हिटीज चालतात ते पोलीसचे कॉपरेशन घेऊन आपण ते काढणारच आहे शंभर टक्के, त्याबाबत काही दुमत पण नाही आणि इमिजिएटली आपण कारवाई पण करू. स्टाफ आणि जे व्हेकल्स आणि जे मशिनरी लागतात ते नव्हती काहीच, म्हणजे अरेंजमेंट पण नव्हतं काही. एक एक गाडी प्रत्येक डिव्हिजनला आहे, तर ते पुरत नाही. त्यासाठीच आपण ते टेंडर काढलं आहे. त्याच्यात आपण आउटसोर्सिंग करून ते जेवढे लागलं तेवढे मशिनरी आणि स्टाफ घेऊ शकतो.
आज नाशिक शहरामध्ये अ, आमदार फरांदेताई आणि कॉर्पोरेशन कमिशनर यांनी ट्रॅफिकची जी समस्या आहे आणि ज्याच्या अतिक्रमणामुळे अ, काही प्रश्न जे निर्माण झाले ट्रॅफिक रिलेटेड आणि ज्याचा नागरिकांना त्रास होत आहे, तर त्याच्यामध्ये खंबीरपणे त्यांनी मोहीम उघडलेली आहे आणि नाशिक अ, पोलीस, सिटी पोलीस हे त्यांच्याबरोबर आहेत. आम्ही पूर्णपणे त्यांनी जे काही अ, त्यांचं नियोजन आहे त्याला आम्ही साथ देऊ.
रिक्षा थांबे आणि इथे जर पाच जागा.
आत्ता जो जॉईंट सर्वे आम्ही सगळ्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये रिक्षा थांबे असतील किंवा टॅक्सी थांबे असतील किंवा लक्झरी बसेसचे जे थांबे आहेत आणि ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, तर ते जवळच कुठेतरी शिफ्ट करण्यासंदर्भातील सर्वे किंवा बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत याच्यावर कारवाई.